नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत हलवाई स्टाईल इमरती. आज आपण 1 कप उडदाच्या डाळीपासून 1 किलो इमरती बनवणार आहोत. ते कसं बनवायचं ते आज आपण व्हिडिओमध्ये बघूया, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इमरती बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 कप उडदाची डाळ भिजवून घेतलेली आहे 4 ते 5 तासासाठी. यापेक्षा जास्त भिजवायचं नाही, कारण की मग त्यामधून एक वेगळा वास यायला सुरुवात होतो. हे बघा, अशा प्रकारे बिना सिल्टाची डाळ घेतलेली आहे मी. ग्रॅममध्ये बघितलं तर ही 250 ग्रॅम डाळ आहे. त्यानंतर 3 कप साखर, इथे ऑरेंज फूड कलर घेतलेला आहे, अर्ध लिंबू. इमरती बनवण्यासाठी आपल्याला प्रथम डाळ वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये ही डाळ ॲड करून घ्यायची. डाळीमध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही. वाटताना लागले तर 2-3 चम्मच पाणी ॲड करायचं आहे. कमीत कमी पाणी टाकून आपल्याला इथे डाळ छान फाईन वाटून घ्यायची आहे, एकदम पेस्ट सारखी बारीक. आता यावर झाकण लावून घेऊया आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आणि हो, इथे आपल्याला थोडी थोडी करूनच डाळ वाटून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित वाटल्या जाईल मिक्सरमध्ये. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी थोडी थोडी करून उडदाची डाळ पूर्ण वाटून घेतलेली आहे. इमरती बनवताना सर्वात महत्त्वाची हीच टिप्स आहे की एकदम बारीक वाटून घ्यायची डाळ, थोडं पण कण नसला पाहिजे डाळीमध्ये. इथे मी 1 कप उडदाची डाळ भिजू घातली होती. भिजल्यानंतर तीच डाळ 3 कप भरली. 3 कप डाळ वाटताना मी प्रत्येक कपसाठी 1/4 कप पाणी घेतलेलं आहे वाटताना. खूप जास्त पाण्याची गरज नसते इथे, लागेल त्याप्रमाणेच पाणी ॲड करायचं. आता आपण इमरती बनवण्यासाठी पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक कढाई ठेवली. आता यामध्ये साखर ॲड करून घेऊया. इथे 3 कप साखर आहे, त्यासाठी 1.5 कप पाणी यूज करायचं आहे आपल्याला पाक बनवताना. अशा प्रकारे मी 1.5 कप पाणी ॲड करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा नाही, नॉर्मल चिपचिपा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता या स्टेजला कलर पण ॲड करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तुम्ही इलायची पावडर पण ॲड करू शकता. आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या पाकाला छान उकळी आलेली आहे. हे बघा, आपली साखर पण छान मेल्ट झाली. आता आपण चेक करूया आपला पाक तयार झाला की नाही. त्यासाठी चम्मचवर थोडासा पाक घ्यायचा. त्यानंतर हा पाक दोन्ही बोटाच्या मध्ये घेऊन अशा प्रकारे चोळून बघायचा. हे बघा, नॉर्मल चिपचिपा पाक तयार झालेला आहे. आपल्याला असाच पाक पाहिजे होता इमरती बनवण्यासाठी. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. त्यानंतर इथे लिंबू पिळून घेणार आहे मी, म्हणजे पाकामध्ये साखरेचे क्रिस्टल तयार होणार नाही. इथे 7 ते 8 ड्रॉपच आपल्याला पिळून घ्यायचे आहे लिंबाचे. एकदा मिक्स करायचं.
आता आपला पाक रेडी झालेला आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण पुन्हा डाळीच्या बॅटरकडे आलेलो आहोत. इथे आपल्याला बॅटर छान फेटून घ्यायचा आहे. इमरती बनवताना दुसरी टिप्स महत्त्वाची हीच आहे की आपल्याला बॅटर छान फेटून घ्यायचा आहे. आपण जेवढं डाळीचं बॅटर छान फेटून घेऊ त्या डाळीचा वास पण निघून जातो आणि बॅटर छान फ्लफी तयार होतं. आता यामध्ये थोडासा कलर ॲड करून घेऊया. इथे आपल्याला बॅटर एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे. बॅटर फिरवण्यासाठी मोठं पसरट ताट घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित बॅटर फेटता येत आपल्याला. बॅटर फेटण्यासाठी इथे आपल्याला 9 ते 10 मिनिटं लागणार आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे 7 ते 8 मिनिटं पूर्ण झालेले आहे बॅटर फेटताना. हे बघा आपल्या बॅटरमध्ये कशी हवा भरायला सुरुवात झालेली आहे आणि बॅटरचा कलर पण बघू शकता तुम्ही. आपण जेवढं जास्त फेटून घेऊ ना तेवढं जास्त बॅटरमध्ये हवा भरते. अजून आपल्याला 7 ते 8 मिनिटं अजून जास्त बॅटर फेटून घ्यायचं आहे. हे बघा इथे 15 मिनिटं पूर्ण झालेले आहे. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर किती छान बाउन्सी झालं. हाताला खूप हलकं लागतं आपलं बॅटर. आता आपण चेक करूया आपलं बॅटर तयार झालं की नाही. त्यासाठी अशा प्रकारे एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्यानंतर थोडंसं बॅटर यामध्ये ॲड करायचं. हे बघा आपलं बॅटर किती छान वरती पाण्याच्या तरंगू लागलं. याचा अर्थ असा आहे की आपलं इमरतीचं बॅटर रेडी आहे. आता आपल्याला हे इमरतीचं बॅटर एका पायपिंग बॅगमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. ट्रान्सफर करायच्या आधी पण फेटून घ्यायचं. आणि हो, जेव्हा जेव्हा पायपिंग बॅगमधलं बॅटर संपल, जेव्हा आपण नवीन बॅटर घेतो इमरती बनवण्यासाठी, ते पण एकदा फेटून घ्यायचं 1 मिनिटासाठी. त्यानंतरच ते बॅटर पायपिंग बॅगमध्ये पुन्हा भरून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे मी पायपिंग बॅगमध्ये बॅटर भरून घेतलेला आहे. आता आपण पायपिंग बॅगच्या वरच्या साईडला रबर लावून घेणार आहोत, म्हणजे आपलं बॅटर इमरती बनवताना बाहेर येणार नाही. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी वरती गाठ मारून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल इथे रबर पण लावलं तरी चालेल. आता आपल्याला याला छिद्र पाडून घ्यायचं आहे पायपिंग बॅगला. इथे आपल्याला छोटंसं छिद्र पाडायचं आहे, खूप जास्त मोठं नाही पाडायचं. त्यानंतर आपण आता इमरती बनवायला सुरुवात करूया. इथे मी एका मोठ्या प्लेटमध्ये ऑइल ठेवलेलं आहे. प्रत्येकाकडे फ्राय पॅन नसतं, त्यामुळे आपण प्लेटमध्ये इमरती बनवणार आहोत. इथे आपल्याला ऑइलचं टेम्परेचर खूप जास्त गरम नाही पाहिजे. आता आपण इमरती बनवायला सुरुवात करूया. ऑइल जास्त गरम असलं की आपल्याला इमरतीची डिझाईन तयार करता येत नाही.
हे बघा, अशा प्रकारे एक इमरती तयार करून घेतलेली आहे. ही इमरती साईडला करायची आणि पुन्हा दुसरी इमरती तयार करून घ्यायची या जागेवर. हळूहळू जागा करायची आणि त्या जागेवर इमरती तयार करायची. सुरुवातीला मोठं गोल करायचं, त्यानंतर त्यावर डिझाईन तयार करायची. तुम्ही बघू शकता इथे 5 ते 6 इमरती आपल्या सहज तयार झालेले आहे. आता आपल्याला इथे छान गोल्डन कलर येईपर्यंत ह्या इमरती तळून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. हाय फ्लेमवर अजिबात इमरती तळून घ्यायची नाही, कारण की लवकर तळल्या जाते, आतून तशीच कच्ची राहते, त्यामुळे लो फ्लेमवरच तळून घ्यायची इमरती. आता आपण एक साईड सेट झाल्याच्या नंतरच आपण याला पलटी मारून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपली इमरती एका साईडला छान सेट झालेली आहे. आता आपण पलटी मारून घेऊया. इथे आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत इमरती तळून घ्यायची आहे. इथे इमरती तळण्यासाठी आपल्याला 7 ते 8 मिनिटं लागणार आहे, कारण की गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे, त्यामुळे आपल्याला इमरती तळताना थोडा वेळ लागू शकतो. आता तुम्ही बघू शकता आपल्या इमरती छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून झालेले आहे आणि छान क्रिस्पी पण झाल्या. आता आपण या इमरत्या पाकामध्ये डिप करून घेणार आहोत. इथे पाक आपला कोमट आहे, थंड पाक अजिबात ठेवायचा नाही. गरम गरम इमरतीच या पाकामध्ये डिप करायची, म्हणजे इमरती छान पाक ॲब्झॉर्ब करेल.
इथे आपल्याला दुसरी बॅच तयार होईपर्यंत अशीच इमरती पाकामध्ये डीप करून ठेवायची आहे, म्हणजे इमरती छान पाक ॲब्झॉर्ब करेल. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली दुसरी बॅच पण रेडी झालेली आहे इमरतीची. ज्या आधीचे इमरती होते मी पाकामध्ये टाकलेले ते आता काढून टाकलेले आहे मी पाकातून. आता ह्या इमरती आपण पाकामध्ये ॲड करणार आहोत आणि राहिलेल्या सर्व इमरती याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली इमरती तयार झालेली आहे. हे बघा किती छान छान इमरती आपण घरी बनवलेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता आपण या इमरती अजूनही अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी यावर थोडंसं चांदीचं वर्क लावून घेऊया. तुम्हाला हवा असेल तुम्ही ते पिस्ता चॉप करून टाकला तरी चालेल. आता मी तुम्हाला एक इमरती तोडून दाखवते. हे बघा किती छान रसरशीत इमरती तयार झालेली आहे आपली. तुम्ही बघू शकता किती छान पाक ॲब्झॉर्ब झालेला आहे. हे बघा,
मस्तपैकी रसरशीत इमरती तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.